नमस्कार, मी शीतल मोहोड देशमुख. माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मी शिकलेल्या ड्रॉइंग कॉलेजमधील वार्षिक कला प्रदर्शन तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, तुम्हाला दाखवायसाठी आहे. समोरचं एंट्रन्सला गेट केलं होतं. हे गेट असं दिसतच आहे तुम्हाला. हे गेट असं करण्यामागचं कारण की त्यांनी थीम इंडिया सिनेमा म्हणजेच फिल्मी रंगतरंग असं त्या कॉलेजचं Exibition या विषयावर होतं. हे इथे त्यांनी एक ग्रामोफोन ठेवला होता सेल्फी पॉईंट म्हणून. वर सीड्यांचं डेकोरेशन केलं होतं. हे कॉलेजचे लेक्चरर आणि हे प्रिन्सिपल सर आहेत आणि हे दोघांनी असं फोटो सेशन केलं आहे. रेट्रो थीम ठेवून त्यांनी असं फोटो सेशन केलेलं आहे. ह्या दोन मॅडम आहेत आणि हे असंच मी तर पण त्यांच्यासोबत फोटो सेशन करून घेतलं. हा एक स्टेज आहे. स्टेजसमोर पारितोषिक प्राप्त जे मुलं आहेत त्यांच्यासाठी त्यांनी इथे असं हे स्टेज केलं होतं पारितोषिक द्यायला. मी गेली तेव्हा तिथे असा फॅशन शो चालू होता. पेंटिंग केलेल्या साड्या, हँडमेड ज्वेलरी वगैरे असं हे मिळून त्यांनी कॉलेजच्या मुलांचंच फॅशन शो ठेवला होता. हे दुसरा हॉल आहे. दुसऱ्या हॉलमध्ये ते वार्षिक कला प्रदर्शन त्यांनी पूर्ण असं लावलं होतं. वर्षभराचं जे मुलांचं आर्टवर्क असते ते असं इथे हे पूर्ण सिलेक्शन करून लावतात. त्याच्यामधून पारितोषिक काढून नंबर देतात. हे असे इथे एका कॉर्नरला इन्स्टॉलेशन केलं होतं. हे असे पूर्ण असाइनमेंट्स त्यांनी लावलेले आहे. हे असे कॉलेज शाळेचे मुलं बघायला आले होते. हे तर प्रथम पारितोषिक, द्वितीय, तृतीय आणि प्रोत्साहनपर असे वेगवेगळ्या पारितोषिकचे हे सगळे तुम्हाला असाइनमेंट्स मी दाखवत आहे. असे सगळे मुलांना ते पारितोषिक देतात. पंख भरारी म्हणून त्यांचा एक कॉलेजचा पारितोषिक ठरलेला आहे. हे असं खूप मोठं हॉल आहे. ह्या हॉलमध्ये ते पूर्ण असं मुलांचं वर्षभराचं वर्क सिलेक्शन करून लावत असतात. एक कॉर्नरला एक असं इन्स्टॉलेशन खूप छान होतं. ते मुलांना सगळ्यांना आवडलं. हे सगळ्या लहान मुलांपासून तर एजेड लोकांपर्यंत हे Exibition पाहण्यासारखं असते. त्याचा अकोलेकरांनी यावर्षी अतिशय सुंदर छान अनुभव घेतलेला आहे. गेट वगैरे, स्टेज वगैरे त्याचं डेकोरेशन अतिशय सुंदर झालेलं होतं. हे असे तुम्हाला हे फोटोमध्ये दिसतच आहे की ह्या अशा असाइनमेंट्स वगैरे कशा असतात लावलेल्या. हे असं माझं कॉलेज खूप छान निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. हे असे माझे हे सगळे मैत्रिणी आहेत, कॉलेजवरचे जे लेक्चरर्स आहेत त्या. असं आम्ही सोबत आठवण म्हणून फोटो काढून घेतले. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. मी तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा हे प्रदर्शन, म्हणजे सगळ्यांना बघायला मिळेल. धन्यवाद.